समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील एनकूळ येथील विकास सेवा सोसायटीचे माजी चेअरमन, माजी ग्रामपंचायत सदस्य रामचंद्र ज्ञानू सूर्यवंशी यांचा अमृत महोत्सवी वाढदिवस तसेच श्री सूर्यवंशी आणि त्यांच्या पत्नी सौ सीताबाई सूर्यवंशी यांच्या लग्नाचा वाढदिवस नुकताच साजरा झाला. या निमित्तानं ग्रामस्थ, स्नेहीजन तसेच राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांनी आपल्या मनोगतामध्ये रामभाऊ सूर्यवंशी यांनी विकास सेवा सोसायटी, ग्रामपंचायत तसेच समाज संघटनेच्या माध्यमातून चांगले कामकाज करण्याबरोबरच कौटुंबिक जबाबदारी यशस्वीपणे सांभाळण्याचं काम केल्याबद्दल गौरवोद्गार काढले. याप्रसंगी कोकण विभागाचे निवृत्त आयुक्त प्रभाकर देशमुख यांच्या पत्नी आणि ड्रीम फाउंडेशनचे अध्यक्षा सौ अनुराधा देशमुख, स्वाभिमानी नाभिक संघटनेचे प्रदेशाध्यक्ष शंकरराव काशीद, शिक्षक बँकेचे माजी चेअरमन माये खाडे, युवा नेते शशिकांत मोरे, डॉक्टर महेश माने, राष्ट्रवादी युवकचे जिल्हा उपाध्यक्ष रवींद्र खाडे, सचिन नाकाडे, छगन खरमाटे, कृष्णा खाडे, हनुमंत साबळे, नातू श्री शिंदे आदींसह मान्यवरांची मनोगते झाली. कार्यक्रमास राष्ट्रवादी युवकचे जिल्हाध्यक्ष मकरंद बोडके, प्राध्यापक सदाशिव खाडे, राज्य हिंदी शिक्षक महामंडळाचे उपाध्यक्ष ताका सूर्यवंशी, जिल्हाध्यक्ष शाहनवाज मुजावर, उपाध्यक्ष इक्बाल मुल्ला, परीक्षा मंत्री शिवाजीराव खामकर, कोषाध्यक्ष सुधार माने, मारुती शिवदास, कांचन सूर्यवंशी, नारायण शिंदे, स्वाभिमानी नाभिक संघटनेचे राज्य उपाध्यक्ष आणि सरपंच प्रदीपराव काशीद, कराड उत्तरचे अध्यक्ष गणेश कदम, उपाध्यक्ष विनायक भोसले, उमरज शहराध्यक्ष तानाजी भांदिरगे, चंद्रकांत मस्के, संजय शिंदे, अमीन मुजावर, कामतीचे सरपंच धनाजी गायकवाड, सरपंच श्री सुरुलकर, शोभा गायकवाड, उपसरपंच शशिकांत गायकवाड, विश्वासराव चव्हाण, दिगंबर नाकाडे, मकबूल मुजावर, अरुण ओंबासे, छगन खाडे, आनंदा खाडे, मल्हारी सानप, ॲडव्होकेट गणेश सूर्यवंशी, सुखदेव खाडे, महादेव खाडे, सुलतान मुजावर, सुदाम हांगे, बापूराव सूर्यवंशी, उषा सूर्यवंशी, किरण सूर्यवंशी, श्रेयस सूर्यवंशी, वनिता सूर्यवंशी, वेदिका सूर्यवंशी, आर्या सूर्यवंशी, वरदराज सूर्यवंशी आदींसह ग्रामस्थ आणि पै पाहुणे मोठ्या संख्येने उपस्थित होते. पनवेल येथील द्रोणागिरी जनरल कामगार संघटनेचे बापूराव सूर्यवंशी दादा यांनी स्वागत केले. हनुमंत सूर्यवंशी, वनिता सूर्यवंशी यांनी
आदरानं सन्मानानं भाऊ म्हणतात.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी रविराज महामुनी, एनकोळ.
अशा भाऊंचा आज पंच्याहत्तरावा वाढदिवस तसेच त्यांच्या लग्नाचा पन्नासावा वाढदिवस यानिमित्त आपण सर्वजण जमलेलो आहोत. कायम सदैव आम्हाला प्रेमाचा सल्ला देणारे, जिथं चुकल तिथं आदरानं कान धरून सांगणारे भाऊ, अशा या कार्यक्रमासाठी माण खटावच्या नेत्या, ड्रीम सोशल फाउंडेशनच्या अध्यक्षा आदरणीय अनुराधा काकी प्रभाकर देशमुख यांचं आगमन झालेलं आहे. काकी, प्रथमतः तुमचं स्वागत आहे.
काल फोन केल्यानंतर आज मुंबईला महत्वाची मीटिंग असताना सुद्धा भाऊंच्या वाढदिवसासाठी त्यांनी मीटिंग कॅन्सल करून या ठिकाणी आल्याबद्दल प्रथमतः तुमचं मी सूर्यवंशी परिवाराच्या वतीनं, एनकूळ ग्रामस्थांच्या वतीनं आभार मानतो. या कार्यक्रमासाठी आमचे मित्र तालुक्यातील एक नामांकित वैद्यकीय डॉक्टर आदरणीय डॉक्टर महेशजी माने, त्याचबरोबर निमसोड गावचे सुपुत्र निमसोडचे ग्रामपंचायत सदस्य आदरणीय शशिकांतजी मोरे, त्याचबरोबर.
पत्रकार बंधूंनो आणि माझ्या मुलांना, खरं तर मी चार वाजता वावरहिऱ्यामध्ये होते आणि माझ्याबरोबर जो ड्रायव्हिंग करतो सागर, तो म्हणाला की मॅडम कार्यक्रम उघड्यावर असणार आणि पाऊस येतोय असं दिसतंय आणि वारं पण आहे आणि काल तर खूप जोरात वारं झालं होतं इकडे, की लोक बरीच सांगत होते की असं आयुष्यात कधी वादळच बघितलं नाही, इतकं वारं होतं. तर मी म्हटलं बाळा पाऊस जाणार. त्यामुळे कसं काय? अरे म्हटलं एका मुलांनी आई वडिलांसाठी ठेवलेला कार्यक्रम आहे, पाऊस पाऊस सुद्धा येऊन त्या कार्यक्रमाचं विस्फोट करणार नाही. म्हटलं तो कार्यक्रम छानच करणार आणि आल्हाददायक वातावरण असणार. आणि सेम तसं झालं. मन फार सुखावलं हे सगळं बघून, कारण पावसालाही कळलं की मुलाचं आई वडिलांवरती किती प्रेम आहे ते. ऍक्च्युली जेव्हा एखादा मुलगा किंवा जेव्हा मुलं आई वडिलांचा कार्यक्रम ठेवतात आणि साहेबांना बोलवतात तेव्हा हा कार्यक्रम कधीच साहेब टाळत नाही. आज ऍक्च्युली साहेबांना अनअवॉइडेबल मीटिंग होती आम्हाला दोघांना पण, तर साहेब म्हटले तू जा मी जातो मुंबईला, आणि मग मला पाठवलं साहेबांनी. त्याचं कारणही तसंच आहे. देशमुख साहेबांच्या वडिलांना अकरा वर्ष पॅरालिसिस होता आणि त्याच्यानंतर तीन वर्ष
पण पहिल्या दोस्ताची सर नाही. आणि नातू आजोबांचा शेवटचा दोस्त असतो. नातू आजोबांचा शेवटचा दोस्त असतो. त्याच्यानंतर त्याच्यानंतर दुसऱ्या दोस्ताची गरजच राहत नाही. त्याच्यानंतर दुसऱ्या दोस्ताची गरजच राहत नाही. असाच एक आमचा आमच्या भाऊंचा एक नातू आपल्या समोर एक छोटस मनोगत व्यक्त करणार आहे. प्रफुल्ल सूर्यवंशी, सॉरी प्रफुल्ल शिंदे.
सर्वप्रथम मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो की मला या कुटुंबात जगण्याचं बळ मिळालं. आज माझ्या लाडक्या आजोबांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस, आम्हा सर्वांचा विशेष खास दिवसच म्हणावा लागेल. आजच्या या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त प्रथमतः मी माझ्या लाडक्या आजोबांना म्हणजेच भाऊंना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा देतो. तसेच त्याचबरोबर आई व भाऊ आज आपल्या लग्नाचा पन्नासावा वाढदिवस, त्यांच्यासाठीही मी आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना उदंड आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
खरंच ते घरातले आजी आजोबा असतात जे संस्काराचं खऱ्या अर्थानं मापदंड आपल्याला लेकरांना नातवंडांना शिकवत असतात. आणि संध्याकाळी सहा वाजता खऱ्या अर्थानं आजोबांच्या जीवनाला सगळ्यात शेवटचा मित्र म्हणजे त्यांचे नातवंड असतात. तर नातवंडाच्या जीवनातला सगळ्यात पहिला आखाड्यातला आखाड्यातला बेत ते मित्र त्यांच्या आजोबा असतात. पण आज हा मी एक छोटीशी कविता सादर करतोय आपल्या आजी आणि आजोबांसाठी, ते तुम्ही ऐकावे अशी नम्र विनंती करतो. आई उद्या परवा सुट्टी आहे, आई उद्या परवा सुट्टी आहे, पटकन येऊन जाऊ. चल ना ग मम्मी आई मला माझ्या आजोबांकडे घेऊन, चल ना ग आई माझ्या आजोबांकडे घेऊन. या थरथरणाऱ्या काठीला बळ मिळतं बघ, या थरथरणाऱ्या काठीला बळ मिळतं बघ, अंधुक झालेल्या नजरेला आभाळ मिळतं बघ, अंधर अंधुक झालेल्या नजरेला आभाळ मिळतं बघ. थोडं तिथं प्रकाश करून एक रात्र राहून येऊ, चल ना ग आई मला माझ्या आजोबांकडे घेऊन, चल ना ग आई माझ्या मला माझ्या आजोबांकडे घेऊन. त्याच खरबडीत हातानं निघतात म्हणे खाकरं, त्याच खरबडीत हातानं निघतात म्हणे खाकरं, पण त्याच हाताने झिजवलीत ना ग कितीतरी पाखरं, झिजवलीत ना ग कितीतरी पाखरं. एका तासासाठी आपण पाखरं व्हायला जाऊ, चल ना ग आई मला माझ्या आजी आजोबांकडे घेऊन, चल ना ग आई मला माझ्या आजी आजोबांकडे घेऊन. गाडी नको मी माझ्या आजोबांच्या पाठीवर खेळेन, गाडी नको मी माझ्या आजोबांच्या पाठीवर खेळेन. अगं चल ना ग त्या पंढरीला आई, चल ना ग त्या पंढरीला येऊ पवित्र होऊन, चल ना ग आई मला माझ्या आजी आजोबांकडे घेऊन, चल ना ग आई मला आजी माझ्या आजी आजोबांकडे घेऊन. जगाच्या पाठीवर अव्वल ज्ञानाचा साठा असणार गुगल, पण ते गुगल ही जिथं कमी पडतं ना तत्वज्ञानात हरतं, खऱ्या अर्थानं उत्तरामध्ये संपतं, तिथं जगाच्या पाठीवर एक तत्ववेत्तांचा जन्म होतो, ते म्हणजे आपले आजी आणि आजोबा. कारण रात्री दहा वाजता मी गुगलला विचारलं होतं तो चंद्र आहे का, गुगलने उत्तर दिलं होतं तो तो चंद्रच आहे. मी रात्री परत तीन वाजता विचारलं तो चंद्रच आहे का, गुगलने उत्तर दिलं हो तो चंद्रच आहे. सकाळी सहा वाजता मी पुन्हा गुगलला विचारलं तो चंद्रच आहे का, गुगलने उत्तर दिलं हो तो चंद्रच आहे. मी पुन्हा आठ वाजता विचारलं तो चंद्र आहे का, गुगलने उत्तर दिलं की नाही तो सूर्य आहे. पण मी त्याच वेळी संध्याकाळी सहा वाजता, दहा वाजता, बारा वाजता, दोन वाजता, सहा वाजता माझ्या घरातल्या बाबांना विचारलं तो चंद्र आहे का, तर बाबांनी हसत सांगितलं हो बाळा तो चंद्रच आहे. मी पुन्हा बाबांना विचारलं सकाळी बारा वाजता की तो चंद्रच आहे ना, आमच्या बाबांनी तरीही सांगितलं हो बाळा तो चंद्रच आहे. कारण तो चंद्र आहे का सूर्य आहे त्यापेक्षा माझ्या लेकरांचा नातवंडाचा आनंद कशात आहे याचा विचार करणारा आमच्या घरातील गुगल म्हणजे आमच्या घरातील आजी आजोबा आहेत.
खऱ्या अर्थानं गुगलचा मॅप फक्त मार्ग दाखवतो, खऱ्या अर्थाने गुगलचा मॅप फक्त मार्ग दाखवतो, पण संस्काराचा खरा मार्ग दाखवणारा विद्यापीठाचा मॅप जर कोणता असेल तर तो आपल्या घरातले आजी आणि आजोबा आहेत. खरं तर आमच्या घरात आजी आणि आजोबा आहेत. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समाजाला एक आदर्श भाऊंच्या माध्यमातून जाईल. आणि आज खऱ्या अर्थानं दोन्ही मुलांनी मगाशी मनोगत व्यक्त केलं, त्यांच्या मुलींनी मनोगत केलं, सुनांनी केलं. खऱ्या अर्थानं कुटुंबाच्या माध्यमातून पंच्याहत्तरावी साजरी करत असताना त्यांच्याबरोबर घालवलेला वेळ, दिवस, वर्ष हे सर्व काही त्यांच्या मनोगण मनोगणातून मनोगणात मनोगणातून मनोगत व्यक्त केलं आणि त्यातून त्यांनी मांडलं. हे मांडत असताना खरंच.
वाढदिवस आम्हा सर्वांसाठी खास महत्वाचा दिवस. आजच्या या अमृत महोत्सव वाढदिवसानिमित्त सर्वप्रथम माझ्या आजी व आजोबांना वाढदिवसाच्या परत खूप खूप शुभेच्छा. तसेच आई व आई व भाऊ भाऊंच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा. यानिमित्त मी आईवर छोटीशी कविता सादर करत आहे. आई आई तू भरवलेल्या घासामध्ये अमृताची गोडी आहे, तू भरवलेल्या घासामध्ये अमृताची गोडी आहे आणि हातावर गुपचूप दिलेल्या पैशामध्ये अख्खं जग विकत घेण्याची ताकद आहे. तुझ्याबद्दल काय बोलू आई? आई आईची जागा घेणारी दुसरी माय आहे तू. स्वतः उपाशी राहून घास भरवणारी दुधावरची साय आहेस तू. थरथरणारा हात तिचा खंबीरपणाचा आधार देतो, थरथरणारा हात तिचा खंबीरपणाचा आधार देतो. मऊ मऊ पदराचा पदराला तिच्या मायेची ऊब, निव्वळ निखळ प्रेम. आजी माझी खरंच माईचं दुसरं रूप. तुम्हा दोघांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या तसेच लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.